Geo Marathi, ते धडक बेधडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Ishwarpur. सांगली जिल्ह्यातील लोकांच्या घराघरात पोहोचलेल्या आणि लोकांच्या मनामनात घर निर्माण करणाऱ्या दे धडक आणि बेधडक Geo Marathi न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. वाळवा, आष्टा आणि ईश्वरपूर भागातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Ishwarpur या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. कमी खर्चात ब्रँडेड फर्निचर शोधायचा आता विषय संपला. रेडीमेड असो किंवा आपल्या साईजनुसार फर्निचरची निर्मिती असो, अल्प दरासह कमी वेळेत दर्जेदार फर्निचरसाठी एकच पर्याय म्हणजे बालाजी फर्निचर मॉल. सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठ्या मॉलपैकी एक असणाऱ्या बालाजी फर्निचर मॉलची मान्सून धमाका ऑफर देखील सुरू. ब्रँडेड आणि प्रीमियम सोफा सेटसह सर्व प्रकारच्या फर्निचरवर आता थेट 30% मोठा डिस्काउंट. लग्न बस्ता असो किंवा अन्य कोणतीही खरेदी, विट्यातील बालाजी फर्निचर मॉलला अवश्य भेट द्या. पत्ता भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. ईश्वरपूर सोबत उरुण नावाचा समावेश व्हावा यासाठी बेमुदत आंदोलन अद्यापही सुरूच आहे. ईश्वरपूरचे नामकरण उरुण ईश्वरपूर व्हावे यासाठी सलग 11व्या दिवशी लढा ताकदीने सुरू आहे. त्यानुसार आज 11व्या दिवशी आंदोलकांनी टाळ मृदुंगाचा गजर करत शासनाकडे साकडे घातलंय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बखरीमध्ये उरुणचा उल्लेख आहे, त्यामुळे नगरपालिका आणि पोलीस स्टेशनच्या बोर्डवरील उरुण ईश्वरपूर असा उल्लेख करावा. मंत्रिमंडळाने लवकर निर्णय घेऊन नवीन ठराव केंद्र सरकारला पाठवावा. या मागणीसाठी ईश्वरपूर येथे बेमुदत आंदोलन ताकदीने सुरू आहे.
अभिमन्यू क्षीरसागर, लोणारी समाजातर्फे आज आमचं साखळी उपोषण, आजचा 11वा दिवस आहे साखळी उपोषणाचा. आज समस्त लोणारी समाजातर्फे आज आम्ही इथे सांप्रदायिक समाज आमचा जास्त असल्यामुळे सकाळपासून आम्ही भजन कीर्तन करून सकाळपासून उपोषणाला आम्ही सुरुवात केलेली आहे. आणि ऐतिहासिक उरणाचा नामांतरामध्ये समावेश झाला पाहिजे, त्यासाठी आम्ही इथं उपोषणाला बसलेलो आहे. आणि फक्त वरून पोस्ट ऑफिस, वरून इस्लामपूर पोस्ट ऑफिसलाच फक्त वरून नाव आहे. नगरपालिकेला, इस्लामपूर नगरपालिकेला सुद्धा वरून नावाचा समावेश व्हावा, इस्लामपूर पोलीस स्टेशनला सुद्धा वरून नावाचा समावेश व्हावा, अशी आमची मागणी आहे. आणि गॅझेटमध्ये मंत्रिमंडळाने गॅझेटमध्ये सुद्धा वरुणाचा समावेश करावा. वरुणाला ऐतिहासिक वारसा आहे. शिवाजी महाराजांच्या काळाच्या अगोदरपासून उल्लेख आहे. शिवाजी महाराजांच्या बखरीमध्ये सुद्धा वरुणाचा उल्लेख आहे. इंग्रजांच्या काळामध्ये सुद्धा वरुणाचा उल्लेख आहे. त्यामुळे वरुण हा समावेश वरुणाचा हा पहिला झालाच पाहिजे. पहिलं म्हणताना वरुण ईश्वरपूर असं व्हावं यासाठी आमची मागणी आहे. यासाठी आम्ही उपोषणाला बसलेलो आहे. समस्त लोणारी समाजातील सगळे आमचे बांधव, लोणारी समाजाचे बांधव, आम्ही इथं सकाळपासून उपोषणाला बसलेलो आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.